आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुस्लिम बांधवांनी दिला सामाजिक ऐक्याचा संदेश. मागील एकतीस वर्षांपासून होनाळी, तालुका देवणी येथे महादेव मंदिर येथे अंखड हरिनाम सप्ताह सुरू आहे. यावर्षी या कार्यक्रमाचे बत्तीसावे वर्ष. यावर्षी पहिल्याच दिवशी श्री खाजासाब इमाम साब शेख पटेल यांच्या वतीने सप्ताहाचे औचित्य साधून आनंदाने स्वखुशीने गावजेवण देऊन अनोखा संदेश दिला. पटेल कुटुंब हे गावातील सामाजिक कामात नेहमी अग्रेसर राहते. ते स्कायलाईन इंग्लिश स्कूलचे सर्वेसर्वा श्री प्राध्यापक जावेद शेख होनाळीकर यांचे वडील आहेत. हा महाप्रसाद कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील भजनी मंडळ, युवक मंडळ, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी व गावातील सर्व समाजातील नागरिकांनी सहकार्य करून समस्त पंचक्रोशीमध्ये आदर्श निर्माण केले.